हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग म्हणजे किती वाजलेत माहिती आहे का आता? साडेबारा वाजलेत करेक्ट. आणि मी तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणते. माझी गुड मॉर्निंग आत्ता झाली आणि बाराच्या नंतर गुड आफ्टरनून असतं, पण माझं गुड मॉर्निंग आत्ता आहे. कारण ना मी आज लय उशीर झोपले, लय उशीर झोपले. का सांगू का, आज सुट्टी आहे एकोणीस फेब्रुवारीची, शिवाजी महाराज जयंतीनिमित्त. तर मी काय केले माहिती आहे का, सकाळी उठले, ह्यांना फक्त चहा बनवून दिले पाच वाजता उठून, ते गेले कामाला. जे झोपले त्यांचा आठ वाजता नऊ वाजता फोन येऊन गेले, पण मी सायलेंटमध्ये ठेवले आणि मी जे झोपले ते झोपले. मी स्वतःच उठले अकरा वाजता, अकराच्या नंतर मी उठले, ह्यांना उठवले आणि दीदीचं चालले आवरायचं. हे बघा, दीदी चालली हॉटेलमध्ये जेवायला, तिच्या आजीचा बड्डे साजरा करायला. म्हणजे तिच्या आजीचा बड्डे होत होऊन गेला पंधरा तारखेला, पण तिची आजी तिला पार्टी द्यायला लागली, म्हणजे तिला एकटीलाच आहे. तर ती दीदी आणि तिच्या आजीची मैत्रीण ते तिघी चालल्यात आणि ते बड्डे पार्टीला कुठं हॉटेलमध्ये चालल्यात ना बाळा. तर हे बघा, दीदी आवरायला लागले, दीदीची आंघोळ झाली. तर आणि घरातले तर सगळे कामं ऑलमोस्ट सगळं पडलेलंच आहे. तर आता घरातले कामं मला तर करावंच लागेल. अगं मी झोपेतनं म्हणजे आंघोळ वगैरे झाली माझी, आता मला सगळे कामं पडलेत, एवढं कामं करायचे आहेत, मला तर एवढा कंटाळा आला ना आता. रोज ह्या क म्हणजे ह्या टायमाला माझं सगळं अर्धा निम्मं काम झालेलंच असतं. साधं झाडू तरी मारून जात आहे का नाही,
हा मारते ना.
तेवढं तरी सपोर्ट. सगळे बाळा कपडे गोळा कर. तिला म्हणलं कपडे गोळा कर, भांडे धुणं, फरशी सगळं आता मला करायचं. त्याच्यानंतर स्वयंपाक पण करायचं आहे. स्वयंपाक आता नाही काय जास्त होणार माझ्याकडनं, वरण भात किंवा आमटी भात करते मी. बघा तेवढं दीदी जरा घर झाडून मारून जाते नाही का. सकाळचा झाडू मारायचं असतं, पण आता आम्ही उठलोच नाही, लय उशीर झोपले. यांनी मला फोन करून लय ओरडले. आता मला म्हणले आता काय आहे, माणूस काम करून घरी येईल तरी तुझं काय आहे, जाऊ दे कधीतरी झोपतो आहे का नाही. आपल्याला पण कधीतरी झोप व्हायला पाहिजे ना. पण लय काय पण उशिरापर्यंत झोपलं ना काय होतं माहिती आहे का, असं वेगवेगळे स्वप्न पडतात, कुठंतरी वेगळीकडेच जातो आपण, काही समजतच नाही म्हणजे नेमकं काय चाललंय काय नाही. आणि अक्षरशः माझा नरडं वाळलंय, श्वासोश्वास घ्यायला मला तरी समजत नाही, मी असं वेगळ्याच तंद्रीत आहे, काय मला समजतच नव्हतं काय कोणत्या दुनियात आहे, कुठं आहे, काय आहे. बघा दीदीचं काम लय फास्ट असतं का, झाडू कशी मारते बघा.
अ, नीटच मारते झाडू.
हा मार मार मार. बघा बघा इकडून तिकडं सरकायचं आणि दाना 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 झाडू मारायचं.
बरोबर माझा आमची एकच रूम आहे बरं का, एकच रूम आहे, छोटी रूम आहे, त्यामुळं काही एवढं टेन्शन नाही आहे. एक रूममध्येच अयो, खिडकीच्या जवळ आलं की अंधार पडते. वा केस उचलते, केस वेगळीकडे ठेव. केस मी जमा करते ना, जमा करते आणि काय करते, विक ते नाही काय येतं बघा भांडेवाले, त्यांना देऊन भांडे घेत असते. आता फेकण्यापेक्षा म्हणलं नाही का आपलं काहीतरी म्हणून नाही का, बाकी काही नाही. हम्म. इकडं खिडकी आहे ना, खिडकीची इथं गेलं तरी अंधार पडतो, ह्या साईडला आले की मग उजेड पडतो. एवढा पसारा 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 बघा. ती पिशवी दिसते का काळी पिशवी, त्या पिशवीत पण माझ्या साड्या आहेत, कपाटात साड्या आहेत, एवढे कपडे आहेत ना तुम्हाला काय सांगू. आता परत मी पाच साड्या टाकल्यात शिवायला, फॉल पिको आणि ब्लाऊजला. त्याचे ह्यांना द्यायचे दोन अडीच हजार रुपये, तर म्हणजे ब्लाऊजचे आणि पिको फॉलचे पैसे. ते म्हणतात काय तू सारखं साड्या घेती, सारखं साड्या टाकते. आता मी काय करू, मला आवडतात तेवढ्या. पण आजकाल काय व्हायला लागलं माहिती आहे का, साड्या घालणंच होत नाही मला, साड्यासुद्धा घालत नाही. ड्रेस आपलं घालते, नाही तर हे दोन गाऊन घालते आणि झालं. त्याच्यातच व्हिडिओ, त्याच्यातच व्हिडिओ पण त्याच्यातच काढते आणि हे काय म्हणतात रील पण त्याच्यातच बनवते. किती जण तर म्हणतात कपडे नाही आहे का, हे नाही का. कधीतरी ना हा पण व्हिडिओ टाकल मी. माझ्याकडं ना ठेवायला जागा नाही आहे, एवढे कपडे आहेत, पण ते घालायची इच्छाच होत नाही मला. म्हणजे ना हाय मनाला समाधान आहे, माझ्याकडे भरपूर आहे, पर घालायची इच्छा होत नाही माझी. का सांगू का, जे घातले तेच घालूशी वाटतं, ते दुसरे घालायचं म्हणलं ना असं नकोच वाटतं मला. काय झालं काय माहिती, त्यामुळं असं गोंधळ होते. चला जाऊ द्या मग. दीदीचं झाडू पण मारून झालं बघा, मी बोलूच तर. बघा बघितलं का, सुपली कचरा भरली का, भरलं, कचऱ्याच्या डब्यात टाकली.
भरलं. टाकलं.
हम्म. तर बघा दीदीने झाड बघितलं का, फरशी पण पुसते आता.
आता फरशी पुसते.
आता मग मला आता पहिलं मी किचन आवरते आणि त्याच्यानंतर भांडे घासते.
भांडे.
नाही ते एक काम करते, ऊन लय आल्यावरती पहिलं कपडे धुवून घेते. आता पहिलं मी ना कपडे धुते, कारण ना टेरेसला नाही एवढं आता उन्हाळ्याचं ऊन लय जाणवायला लागले. तर पहिलं कपडे धुवून घेते, त्याच्यानंतर मग खाली येते, मग किचन आणि भांडे आवरते आणि त्याच्यानंतर मग काय करते, स्वयंपाक करते. ओके चला मग बाय बाय. लय बडबड केले.